काल आदरणीय चंदूभायांशी मी या ठिकाणी संपर्क साधला, पण माझा काल पाहिजे त्या प्रमाणामध्ये संपर्क होऊ शकला नाही. पण आज सकाळी दहा साडेदहा वाजता आमचा संपर्क झाला आणि त्यांना मी या ठिकाणी विनंती केली की मी आपल्याकडे येतो आहे, कारण की शिंदे साहेबांचा मला निरोप होता की आपण जाऊन चंदूभायांना या ठिकाणी कामाकरता कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याकरता त्यांना आपण विनंती करावी. त्या पद्धतीने मी या ठिकाणी आलो. तसं काही निगेटिव्ह वातावरण त्यांच्या मनामध्ये नव्हतं, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीनं स्पीड व्हायला पाहिजे ते स्पीड वाढावं याच्याकरता आदरणीय शिंदे साहेबांनी मला या ठिकाणी पाठवलं. आणि आता मी कार्यकर्त्यांशी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन तासामध्ये त्यांनी इतक्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवून ठेवलं आणि त्यांच्याशी संपर्क साधला. आणि मला खात्री आहे की आजपासून सगळेजण या ठिकाणी आमच्या शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराचा प्रचार जोमाने करणार आहे आणि जे यश प्राप्त होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा चंदूभायाचा सिंहाचा वाटा असेल अशी मला. हे बघा, आपण जर महाराष्ट्रामध्ये नजर टाकली तर टक्केवारी जर का नजर टाकली तर टक्केवारीचं प्रमाण फार कमी असल्यामुळे रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या टक्केवारी वाढावी लागणार आहे. नि विजय हा आमचा निश्चित आहे, शंभर टक्के विजय निश्चित आहे. पण टक्केवारी पाहिला असता मार्जिन जो आहे, मार्जिन कमी जास्त होऊ शकतो असं चित्र आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो आहे की जास्तीत जास्त आपण मतदान काढायचा प्रयत्न करा. या ठिकाणी हवामानाचा खात्याचा अंदाज पाहिला तर ह्या चार पाच दिवस पुन्हा आणखी जास्त टेम्परेचर राहील असं चित्र आहे. त्यात अक्षय तृतीया आहे, तीन दिवस सुट्या आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मतदान जो पक्ष जास्तीत जास्त काढेल त्याचं मार्जिन हे जास्त राहणार आहे. आणि मला तरी खात्री आहे की आमच्या दोघं सीट मागच्या काळातही निवडून आल्या होत्या, या काळातही निवडून येणार आहे.